नमस्कार मित्रांनो, जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीवरती प्रेम करत असतो तेव्हा आपल्याला देखील असं वाटतं की समोरची व्यक्ती खरंच आपल्यावरती प्रेम करते का नाही, किंवा हे आपलं प्रेम एकतर्फी आहे. तर मित्रांनो, जेव्हा खऱ्या प्रेमाच्या पाठीमागे कधी पळावं लागत नाही आणि ज्याच्या पाठीमागे पळावं लागतं ते कधी खरं प्रेम नाही. जिथं तुम्हाला तडपावं लागतं, रडावं लागतं, कधी वेळ पण मागावी लागत असेल तर त्यांच्याबरोबर बोलण्यासाठी त्यांना विनवण्या कराव्या लागत असतील तर ते कधी खरं प्रेम नसतं. मित्रांनो, ते तुमच्याकडून असो किंवा अथवा समोरच्या व्यक्तीकडून, जी फिलिंग तुम्हाला त्या व्यक्तीबरोबर राहण्याने मिळते ती दुनियेत कोणाबरोबरच येत नाही. तुम्हाला त्या व्यक्तीपासून कधी बोर होऊच शकत नाही. तेव्हा समजून जा की प्रेम खरं आहे. मग तुम्ही त्या व्यक्तीसोबत तासनतास बोला, नाही तर पूर्ण दिवस. तुम्हाला त्या व्यक्तीसमोर कोणताच फिल्टर किंवा मेकअप करण्याची गरज नसते. तुम्ही जसे आहात तसे त्या व्यक्तीला तसेच पसंत असता. कारण जिथं प्रेम खरं असतं तिथं पूर्ण दुनियाची खुशी दिसते, एकच वेगळा आनंद मिळतो त्या व्यक्तीबरोबर बोलून. एकाच शब्दात सांगायचं झालं तर ज्या व्यक्तीवर तुम्ही प्रेम करता त्याचे सगळे चांगले गुणच तुम्हाला दिसतात, त्याच्यामध्ये वाईट गुण तुम्हाला कमीच दिसतात. तर मित्रांनो, तुम्हाला देखील हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा ही सर्वांना विनंती करते.